हॅलो नमस्कार. तर चला आज आपण diwali फराळामध्ये बघणार आहोत anarse कसे बनवायचे. अनरस्यांची उंडीपासून ते anarse ही पूर्ण प्रोसेस आपण करणार आहोत. मोस्टली कसं असतं ना, उंडी पुष्कळ लोकांना नाही जमत, तर तिथे मी पूर्ण डिटेल्डमध्ये सांगितलं आहे. सो व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा नक्की, आणि सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत तर सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण उंडीपासूनची पूर्ण प्रोसेस बघणार आहोत. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. तर इथे मी एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे. ह्याला स्वच्छ धुवून आपल्याला एक तीन दिवस भिजत टाकायचं आहे. भिजून झाल्यानंतर ह्याला त्यातलं सगळं पाणी काढून एका कपड्यावर आपल्याला ह्याला छान पसरवून घ्यायचं आहे आणि पूर्ण वाळवून घ्यायचं आहे. पूर्ण सुकल्यानंतर ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून याची पिठी करून घ्यायची आहे आणि ह्याला चाळून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये रफनेस बिलकुल नको आहे. सो चाळून चाळून जे वरती उरेल ते सुद्धा मिक्सरला परत बारीक करून चाळून चाळून आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. आता ज्या ग्लासनी मी तांदूळ घेतले होते त्याच ग्लासनी मी साखर घेतली आहे. तिलासुद्धा आपण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमधनं. तिला चाळायची गरज नाही आहे, तिला आपण डायरेक्ट तांदळाच्या पिठीत टाकणार आहोत. आणि टाकल्यानंतर हाताने चांगला मिक्स करून त्याची अशी उंडी बांधून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, हे अशा पद्धतीने हाताने छान कुस्करून ह्याला करून घ्यायचं आहे मिक्स आणि हलक्या हलक्या हाताने याची उंडी बांधून घ्यायची आहे. हे बघा, ही अशी उंडी बांधली जाते. अशा मी बनवून ठेवले. आता याला आपण पुन्हा पुन्हा एक दोन ते तीन दिवस साईडला ठेवून द्यायचं आहे. आता हे तीन दिवस आपण साईडला ठेवल्यानंतर आता ह्याला आपल्याला दूध लावून ठेवायचं आहे. सो मी एक मोठी उंडी साईडला काढून ठेवणार आहे. नेहमी एक उंडी स्पेअरमध्ये ठेवायची, म्हणजे जर इन केस जर थोडंसं भिजवताना आसट झालं तर ते आपण पटकन यूज करू शकतो, आपली मेहनत वाया जाणार नाही. सो आता मी हे सगळं फोडून घेतलं आहे आणि मी इथे एक चार ते पाच चमचे छोटे चमचे दूध घेतलेलं आहे. एकदम थोडं थोडं हाताने हपका मारूनच आपल्याला हे करून घ्यायचं आहे, फार दूध घालायचं नाही आहे. ती आसट झाली तर आपले anarse बनणार नाही. सो असं हे हाताने छान मळून मळून घ्यायचं आहे. कसं आहे की याच्यामध्ये साखर आहे, त्यामुळे ह्याला हलकं पाणी अजून सुटतं, त्यामुळे एकदम कमी घालायचं आहे. बघा, आता मी फक्त दोन हपके दूध घेतलं आहे आणि हा दुसरा जो गोळा होता तो पण मी याच्यात घातला आहे. आता मी याच्यात दूध घालणार नाही आहे. आता बघा, ह्याचा छान घट्टसर असा गोळा बांधून घेतलेला आहे. बांधताना हलका घट्टच गोळा बांधायचा, कारण नंतर तो पुन्हा एक दोन दिवस ठेवल्यानंतर हलका सैल होतो. आता पुष्कळ लोक इथे गुळाचा वापर करतात, पण आम्ही साखरेचे करतो. हे बघा, हा असा घट्टसर गोळा हवा आहे आपल्याला. बघा किती छान भिजलं आहे. आता हे जी छोटीशी उंडी आहे ती साईडला ठेवणार आहे मी. जर इन केस दोन दिवसानंतर जर हे अजून थोडं आसट वाटलं तर ही मी त्यात मिक्स करेल, आणि जर नाही तर मग ह्याचं मी वेगळे anarse करेल. सो आता हिला आपल्याला एक दोन ते तीन दिवस साईडला ठेवून द्यायचं आहे. आता एक दोन ते तीन दिवसानंतर झाल्यानंतर हे बघा, अशी आपली ही उंडी बघा तुम्ही किती सैल झाली आहे. आपण भिजवली तेव्हा घट्ट होती, आता ही हलकी सैल झाली आहे. आता हिला थोडंसं चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला हाताने.
आता ह्याच्यात छोटासा गोळा घ्यायचा आहे, एकदम छोटा गोळा, आणि आता आपण ह्याला थापून घेऊया. तर इथे एका प्लेटमध्ये ना मी खसखस घेतली आहे थोडीशी. त्या खसखसीवर हलका तुपाचा तेलाचा हात लावून ह्याला असं हलकं दोन बोटाने एकदम लाईटली असं पसरवत जायचं आहे आपल्याला, हलका पुरीचा शेप द्यायचा आहे. खूप पातळ नाही करायचं आहे, खूप जाड नाही करायचं आहे, एकदम हलक्या हाताने ह्याला आपल्याला पसरवायचं आहे या पद्धतीने. आता तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता, तेलाचाही करू शकता. मी इथे तूप घेतलेलं आहे. आता तूप तापलं की नाही बघायला छोटीशी उंडी त्याच्यात टाकून बघायची. ती जर टाकल्यानंतर बबल्स येऊन वर आली याचा अर्थ आपलं तूप तापलं आहे. तूप तापलेलंच हवं आहे, तूप तापलं नसेल तर घालू नका, नाहीतर ते पूर्ण विरघळून जाईल. आणि जी बाजू खाली होती खसखसीची ती आपल्याला वर घ्यायची आहे आणि एकदम हलक्या हाताने फक्त कडाकडाने याच्यावर तूप घालून ह्याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. आच मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेमवर नाही तळायचं आहे. आता बघा हा आपला अनारसा बनवून तयार झाला आहे. जर तेल तापलं नसेल तर ते पसरतं. आता मी इथे तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आता एक ताटली थोडीशी अशी उंचसर ठेवून त्याच्यावर अनारसा ठेवायचा, म्हणजे की त्याच्यात जे काही एक्सेस ऑइल किंवा तूप असेल ते सगळं खाली जमा होतं, त्यामुळे तेवढं तेलकट कमी होतो तो. सो असा हा आपला जाळीदार मस्त असा कुरकुरीत अनारसा बनवून तयार आहे. recipe नक्की ट्राय करून बघा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.